मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपल्या दररोजच्या प्रथेनुसार समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना वंदन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्री महाराजांच्या नात्यातले एक गृहस्थ गोंदवल्यापासून जवळच राहायचे. त्यांचा मुलगा 5 वर्षांचा झाल्यावर ते दुर्दैवानं त्यांची बायको मरण पावली. आधीच घरची गरिबी आणि त्यात झालेला हा आघात यामुळं त्या पितापुत्रांचे हाल व्हायला लागले. एकदा श्री महाराज त्यांच्या गावाला गेले. महाराजांच्या बरोबर 100-125 माणसं होती. एका दिवशी सकाळी वडिलांनी मुलाला सांगितलं, महाराजांच्याकडे जा आणि आपल्या घरी येऊन 2 घास खाण्याची त्यांना विनंती कर. तो मुलगा श्री ब्रह्मचैतन्य महाराज जिथे उतरले होते तिथे आला. त्यांनी महाराजांना नमस्कार केला, महाराजांच्या जवळ बसला आणि महाराजांना सहज घडत असलेले राजोपचार पाहून हे सगळं सोडून आपल्या घरची भाजी भाकरी खायला महाराज कसे काय येतील असा विचार त्या मुलाच्या मनात आला. थोड्या वेळानं तो मुलगा तिथून उठला, श्री महाराजांच्या पाया पडला आणि समोर उगाच उभा राहिला. त्याच्या तोंडून काही शब्द निघेना. तेव्हा श्री महाराजच म्हणाले, जा तू घरी जा, मी येतो भाजी भाकरी खायला. मुलगा घरी आला. जे घडलं ते वडिलांना सांगितलं आणि स्नान करून पूजेला बसला. इतक्यात अंगात नुसती कफनी आणि पायामध्ये खडावा घातलेले श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या घरी आले. डोक्याला काही घातलेलं नाही, बरोबर कोणी नाही. श्री महाराज असे केवळ एका बोलण्यावर आलेले पाहून ते दोघेही पितापुत्र आनंदाने अगदी गहिवरून गेले.
श्री महाराजांच्या करता काय करू आणि काय करू नको असं दोघांना झालं. त्या दोघांना काही कळेनासच झालं. थोड्या वेळाने त्यांनी श्री महाराजांना स्नान घातलं. इतक्यात कफनी, सोवळं, गंध या महाराजांच्या वस्तू घेऊन एक जण आला. महाराजांनी संध्या टोपली आणि महाराजांची संध्या झाल्यानंतर या पिता पुत्रांनी महाराजांची पूजा केली. महाराजांची पूजा झाल्यानंतर महाराज म्हणाले, वाढा जेवायला. महाराज जेवायला बसले. अहो जेवण म्हणजे काय, अक्षरशः भाजी भाकरीच होती. एक दोन घास महाराजांनी खाल्ले असतील नसतील, इतक्यात एक मनुष्य ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आला आणि तो दर्शनाला आलेला पाहून भाजी भाकरीची तारीफ महाराज करू लागले. आणि महाराजांनी केलेली भाजी भाकरीची तारीफ ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या आलेल्या माणसाला जेवायला बसवलं. तो जेवायला बसतो न बसतो तो लगेच दुसरा मनुष्य आला. त्यालाही महाराज म्हणाले, या बसा जेवायला. त्यालाही जेवायला बसवलं. तोपर्यंत श्री ब्रह्मचैतन्य महाराज कुठे गेले आहेत हे महाराजांच्या बरोबरच्या मंडळींना कळालं आणि त्यांच्यापैकी थोडी थोडी माणसं यायला सुरुवात झाली. जो यायचा त्याला महाराज आपल्या पंक्तीला जेवायला बसवायचे. जवळजवळ महाराजांच्या सोबत आलेली 125 माणसं तिथं आली आणि त्यांना महाराजांनी जेवायला बसवलं. महाराजांचं जेवण एकीकडे चालूच आणि हे जेवण चाललेलं असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराज अशा काही मजेदार हकीकती, अशा काही मजेदार गप्पा सांगायचे की त्यामुळं सगळ्यांचं लक्ष महाराजांच्या गप्पांमध्ये गुंतून गेलं. एकीकडे सगळ्यांचं जेवण चालू, एकीकडे महाराजांच्या गप्पा चालू, एकीकडे वाढणं चालू आणि सगळ्यांचं पोटभर जेवण झालं. सगळ्यांचं जेवण आटोपलेलं पाहून श्री महाराजांनी आपुषण घेतलं आणि श्री महाराज पानावरनं उठले. महाराजांनी हात धुतले, बाकीच्या मंडळींनी हात धुतले, बाकीच्या मंडळींनी महाराजांना पुढे काढून दिलं आणि महाराज एकटे तिथे थांबले. आणि महाराज त्या मुलाला आणि त्याच्या वडिलाला म्हणाले, अरे बाळ, इतकी मंडळी जेवली तेव्हा तुम्हा दोघांना काही खायला उरलंय का नाही? महाराज स्वयंपाकघरात गेले आणि भांड्यामध्ये पाहिलं तर आरंभी जेवढं अन्न होतं, आरंभी जेवढ्या भाकरी होत्या आणि आरंभी जेवढी भाजी होती तेवढी भाजी भाकरी शिल्लक राहिलेली होती. हे त्या बापलेकांनी पाहिलं, त्यांना गहिवर आला. त्या मुलाला महाराजांचा अधिकार कळाला. त्या दोघांनीही महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि महाराजांनी त्यांना मनपूर्वक आशीर्वाद दिले.
गरिबा घरची भाजी भाकरी महाराजांनी अशी सगळ्यांच्या सोबत गोड केली. त्या बापलेकांना मोठं आश्चर्य वाटलं. त्या बापलेकांना महाराजांनी रामनाम मंत्राची दीक्षा दिली आणि त्यांना सांगितलं, प्रत्येक कामाच्या सुरुवातीला माझ्या रामाचं नाव घेऊन कोणतंही काम करीत जा, तुम्हाला आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता पडणार नाही. ते दोघजण महाराजाचे परमभक्त झाले, श्रेष्ठ दर्जाचे नामधारक बनले. महाराजांनी ज्या काही कृती केल्या, ज्या काही चमत्कृती केल्या, त्या सामान्य जनांना नामाचा अधिकार कळावा, नामानुसंधान लागावं आणि नामस्मरणाने सामान्य जनांचा साध्या सोप्या साधनात उद्धार व्हावा यासाठी केल्या. श्री महाराजांच्या चरित्रात असे खूप प्रसंग घडलेत. हे सगळे प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचेत. महाराजांच्या चरित्रातला आजचा हा प्रसंग महाराजांच्या चरणावरती वाहूयात आणि उद्या नवीन कथाभाग पाहूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया,
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.